भैया, हं? काय करते भैया? नाही भैया, काय आंघोळ करते भैया? नाही. अगं भैया, अगं भैया, काय एक्सरसाइज करते भैया? अह हां हां, करा एक्सरसाइज. इकडे बघा. चल चल, मी चालले. हातपाय घासू राहिली वाटतं, सगळंच घासू राहिली. भैया, काय लाड आलाय तुला? हं? हे भैया, काय लाड आला ग? अगं भैया, अगं भैया. हं. अगं सोड टावेल, मला तोंड पुसायचं आहे ना. सोड ना, सोड टावेल तर तोंड पुसायला नाही. सोड, सोड टावेल. बघ कसं टावेल धरून बसली. सोड. नाही, अरे बापरे, पूर्ण टावेल घेतला. सोड, सोड ना, सोड. आंघोळीला जायचंय, सोड. नाही, नको जाऊ, सोड. अरे बाप, सोड, सोड टावेल. अगं सोड ना बाई. पडाईवर आली पण टावेल काय सोडा ना बाई. हाय, पलंगाच्या खाली पडायला आली. सोड. हा बाय, हा बाय, फार पुढे आली, पडली. गेली आता. साडी सोड माझी, सोड, मला घालायची. सोड ब्लाऊज, सोड साडी, सोड, सोड ब्लाऊज घालायचे ते सोड. जाऊ नको म्हणतोय गावाला, जाऊ नकोच. माझ ब्लाऊज सोड, सोड, सगळं फाडून टाकन. सोड. अरे बाप, अरे सोड ना साडी, सोड, सोड साडी. हां, सोड आता. अरे ब्लाऊज सोड माझे, सोड, सोड. असं झोपू नको. सोड, सोड. मी तर बसते. नाही चालले, नाही चालले. म्हणजे दादाजवळ बसते. हा, तू घेऊन घेऊन बस. पाय कसं घेऊन झोपत आहे. पाय किती हुशार आहे. आणि झोप, आणि झोप त्याच्यावर, आणि झोप. किती माया लागती त्याला, किती माया लागती. हं? हं? आता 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 तर बाई, आता साडी धरली. हो ना. अरे बाप, हा बाय, जायचंच नाही कुठे म्हणतो, माझ्याजवळ बसायचं मला घेऊन. हं?
सोड सोड सोड. अरे दे सोडून.
नका अटकलं त्यालाच ते.
नका अटकते, सोड. असं हलूच देत नाही, नाही सोडत. हम्म. माझे कपडे घेऊन झोपतो गो माझे सोनूला. हा, माझे कपडे घेऊन झोपतो. हात लावायची अशी गरजच नाही आहे त्या कपड्यांना. हे घ्या वडून ते वडा बरं. चला, असं झोपत मस्त. माझा कपडा दिसला का लगेच घेऊन उशा खाली झोपन. बिना मम्मीचं लेकरू येते.
हा, ठीक आहे, चालेल. माझी ट्रीटमेंट चालूच आहे ना. हम्म. बोला ना.
कपडे घेऊन झोपा.
बुधवारी?
कपडा वडून झोपा.
बरं, हां, ठीक आहे.
माणसावानी. हा, झोपा आता. जेवण बिवण झालंय, मस्त मटण बिटन खाल्लंय, चिकन बिकन खाल्लंय, हा दूध पिलंय, चिकन बिकन खाल्लंय. हम्म? हम्म. चाल चला, झोप झोप. हा झोप. हा तू झोपतो, हा, झोप. हम्म. शना, ए शना, हं, झोपा. हं, असं झोपा, मी आहेच. हं. हं, झोपा. हा मी आहे ना. बघतो आहे का होय माझ्या मांडीवर. हं, नुसतं माझ्याजवळ पाहिजे त्याला. हा आहे मी, चालले मग मी मांडीवर. हां, हं, मांडीवर उशटू असं मांडीवर पाहिजे. हा चल तू उभी ये, तू बी ये.
त्याला उचलू दे बाहेर त्याला, चल.
नाही हो बाई, नका, लय लाड आलाय त्यांना आता. हा बा हं, पा. हा झोप झोप लागली त्याला. अरे झोप ना. हा मी हाय हाय, हा हाय हाय गो. माझ्या दादाला कोण टाकतो? म्हणजे सोन्याला मी कशाला टाकून जाऊ बाई? हा तो बघ कशा घराघरा झोपला. आई जेवण. झोपा. झोपला ना? नाही नाही, ते तोंड असं गुलू गुलू झालं ते कान आणि त्याच्या म्हणे म्हणे असे चावायचे, तोंडात बोट घालावं जसं. झोपा. हं. अगं बायले जांभळ्या येऊ राहिल्या, जांभळ्या येऊ राहिल्या का माझ्या सोन्याला, अगं माझ्या बाळाला. हां झोप. लय लाडके मांजरे बाई माझे, लय लाडके. हं. हं, झोपा. मीच पाहिजे, मीच पाहिजे. झोप. हा ना, मी आहे ना.
झोपा. झोपला ना? हं. झोपा. हं.
जरा खाली आहे.